नमस्कार कोल्हापूरकर. फार दिवसापासून सोफ्यांचे व्हिडिओ बनवले नव्हते, कारण माझ्याकडे फोन चांगला नव्हता, त्याची क्लिअरिटी चांगली नव्हती. तर आता आज मी माझ्या आयफोनमधून व्हिडिओ बनवते आहे. आज बघूया आपल्या श्री महालक्ष्मी सोफा फॅक्टरीमध्ये कोणता sofa बनवलाय. तर हा बघा, मी बसली आहे, हा sofa बनवलेला आहे आपल्या फॅक्टरीमध्ये. तर याला फोर पप्पी sofa म्हणतात. बघा, हा sofa तुम्ही बघू शकताय. हा sofa फोर पप्पी म्हणण्याचं कारण असं आहे की हे जे हँडल आहे ह्याच्या खाली हे असे स्टूल आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे असे चार स्टूल आहेत हे बघा. आणि ही प्रिंटेड डिझाईन आहे ती ह्याला कॉम्बिनेशन मॅचिंग केलेली आहे. तिने आणखी दोन स्टूल या ठिकाणी आहेत बघा, या बाजूला तिकडे दोन आहेत आणि तिकडे दोन आहेत. तर ह्या सोफ्याची स्पेशालिटी आहे की ह्याला असे राऊंड शेप मध्ये हेडरेस्ट आहेत जे आपल्या नेकला रेस्ट देतात. आणि हे जे कुशन आहे ते बघा, असे प्रिंटेड कपड्यामध्ये बनवलेलं आहे, त्याला असे रनर आहे, हे तुम्ही काढून वॉश करू शकता. आणि हे जर कुशन काढले तर इथे एवढी मोठी जागा होती की एक माणूस झोपू शकतो आरामात. तर तुम्ही बघू शकताय की हा sofa किती सुंदर आहे. हा 7 बाय 9 मध्ये बनवलेला sofa आहे आणि विशेषतः हा sofa आपल्या फॅक्टरीमध्ये सेलसाठी केलेला आहे. हा कोणाचा मॅन्युफॅक्चरिंग केलेला sofa नाहीये. तर आपल्या फॉलोअर्ससाठी आणि बघणाऱ्या लोकांसाठी मी हे सांगेन की जर कोणाला हा sofa आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ह्याची क्लिअरिटी कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि अशाच नवनवीन व्हिडिओज आणि सोफ्याचे कलेक्शन जर पाहायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.